कारखान्याचा आमच्या बाजूला असणारा चेअरमन असला त्याचा कारखाना सील केला. इकडंच इकडं जरा सोलापुरात गेला तर एक आमचा अभिजित पाटील आहे, त्याला पाक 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 दम दिलाय, त्याचा कारखाना सील केलाय. त्याला सांगितले इकडे येतोयस का तुला आत घालू, तू इकडं नाही आलास तर तुझं काय खरं नाही. सामान्य माणसांना ह्या गोष्टी आवडत नाही. कोल्हापूरला सतेज पाटील, बंटी पाटील त्यांचा कारखाना आहे. परवा त्यांना कारखाना बंद करायची पर्यावरण खात्यानं नोटीस दिली, फायनल क्लोजर. का तर ते शाहू महाराजांचा प्रचार करतात. गणपतराव पाटील सारे पाटलांचा दत्त साखर कारखाना अतिशय उत्तम चाललेला कारखाना, क्लोजरची नोटीस दिली. का तर ते त्या ठिकाणी शिवसेनेच्या सत्यजित पाटील या उमेदवारांचा प्रचार करतात. ते सयाजी त्यांचं हॉटेल आहे डी वाय पाटलांचं, त्यातला बार सील. का तर शाहू महाराजांचा प्रचार करतात. या देशामध्ये आणि खास करून महाराष्ट्रामध्ये अशी कधीही संस्कृती नव्हती की विरोधकांचा सगळा आर्थिक स्रोत मोडायचा, त्याचा संसार पूर्णपणाने उद्ध्वस्त करायचा आणि त्याला धमक्या द्यायच्या, अशी पद्धत महाराष्ट्रात कधी नव्हती.